नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात आपण दर शुक्रवारी जिवतीचं पूजन करतो. तर आता या जिवतीच्या किंवा जिवंतिकाच्या पूजेच्या दिवशी काय करू नये ते आता पाहूया. जिवतीच्या पूजेदिवशी खोटे बोलणे टाळावे. कोणाशीही वाद घालणे किंवा शिवीगाळ करणे टाळावे. जिवतीच्या पूजेदिवशी मांसाहार आणि मद्यपान करणे वर्ज्य मानले जाते. शक्यतो शांत आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. अनावश्यक खर्च टाळावा. घरातून बाहेर पडताना किंवा घरात आल्यावर अपवित्र वस्तूंचा स्पर्श टाळावा. घरामध्ये नकारात्मक विचार आणि नकारात्मक गोष्टी टाळायला पाहिजेत. जनावरांना त्रास देणे किंवा त्यांना मारणे हे टाळलं पाहिजे. घरातील वृद्ध व्यक्तींचा, लहान मुलांचा आदर करायला पाहिजे. त्यांचा अपमान करू नये. अशा ह्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला जिवती पूजनाच्या दिवशी टाळायच्या आहेत.